प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेला अवघे काही तासच उरलेत. प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर अवघा देश हा राममय झालाय. राम मंदिराच्या लोकार्पणाच्या सोहळ्यासाठी जगभरातून लोक अयोध्येत दाखल झालेत. सर्वांना प्रतीक्षा लागून राहिली ती रामाच्या प्राणप्रतिष्ठेची आणि याच ऐतिहासिक क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी ABP माझाच्या उपकार्यकारी संपादक सरिता कौशिक यांनाही या सोहळ्याचं निमंत्रण मिळालंय. त्यामुळे ABP माझासह तुम्ही देखील या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे साक्षीदार होणार आहात. आणि याच बाबत आपण अधिक बोलण्यासाठी थेट अयोध्येला जाऊया. माझी सहकारी ज्ञानदा कदम आपल्यासोबत आहे आणि तिच्यासोबत आहेत ABP माझाच्या उपकार्यकारी संपादिका सरिता कौशिक. ज्ञानदा, खरं तर एक भाग्याचा हा क्षण आहे, अवघा देश राममय झालेला आहे आणि आपल्या मॅडम सरिता कौशिक यांना देखील याचं निमंत्रण मिळाले. त्यामुळे स्वाभाविकच ABP Majha आणि ABP माझाचे जे सर्व प्रेक्षक आहेत ते देखील या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे, या ऐतिहासिक सणाचे साक्षीदार होणार आहेत.
अगदी बरोबर आहे दीपक. ABP Majha याची देही याची डोळा हा सोहळा अनुभवणार आहे, कारण सरिता कौशिक यांना निमंत्रण मिळालेलं आहे. सरिता, तुमच्या हातामध्ये इन्व्हिटेशन कार्ड आहे, ते आधी त्याची एक छोटी झलक आपण प्रेक्षकांना दाखवूया आणि मला तुमच्या भावना जाणून घ्यायच्या. जेव्हा पहिल्यांदा कळलं आपल्याला निमंत्रण येत आहे, आपण असू अयोध्या नगरीत, तर तेव्हाची भावना काय?
खरंच त्यावेळेला व्यक्तिगतरित्या सुद्धा आणि या देशाची एक नागरिक म्हणून या देशात घडणाऱ्या एका खूप मोठ्या राष्ट्रीय सोहळाच त्याला म्हणायला पाहिजे, त्यात आपल्याला उपस्थित राहायला मिळणार याचा आनंद होताच. आणि जेव्हा कळलं की हे आमंत्रण येणार आहे तेव्हा ते आपल्या हातात पोचेस्तोवर अगदी थांबली होती असं मी म्हणू शकते. ते मिळालं आणि खरंच खूप मनापासून आनंद झाला. एक जर्नलिस्ट म्हणून सुद्धा हे अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण उद्या राम मंदिरात तो प्राणप्रतिष्ठा सोहळा होत असताना त्याला बघता येणं, तिथे उपस्थित राहणं हे जर्नलिझमच्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्त्वाचा असा क्षण ठरणार आहे.
अगदी बरोबर. आणि मला एक विचारायचं होतं की कार्यक्रम पत्रिका तर हातात पडली, मुंबईपासून अयोध्येपर्यंतचा प्रवास कसा झाला?
मुंबईपासून अयोध्येपर्यंतचा प्रवास खरंच फार वेगळा होता. अगदी मुंबईच्या विमानतळापासून प्रवास वेगळा होता. सर्वच मंडळी ही अयोध्येकडे लखनौहून अयोध्येला येणारी अशी होती. ठिकठिकाणी अगदी मुंबई विमानतळावर सुद्धा रामाची गाणी ऐकू येत होती. खरं तर माझ्या बाजूलाच दीपिका चिखलिया ज्या सीता झाल्या होत्या त्या बसल्या होत्या आणि स्वाभाविक सगळेजण एकमेकांची इतर वेळेला जे फॉर्मॅलिटी मेंटेन करून असतात तसा माहोल नव्हता आणि अतिशय सुंदर माहोल हा होता तो म्हणजे अगदी लखनौ एअरपोर्टला, अगदी लखनौ एअरपोर्टचं रामनगरी करून टाकल्यासारखं झालं. उतरल्याबरोबरच प्रभू श्रीरामाचे मोठमोठे कटआउट्स अगदी तुम्ही टर्मिनलमध्ये आत आल्याबरोबर तुम्हाला तिथे दिसतात. तेवढेच नाही तर रामाची गाणी लागलेली होती, अगदी सुंदर फुलांनी सजवलेलं होतं. मोठमोठे प्रभू श्रीरामाचे कटआउट्स एअरपोर्टच्या आत होते आणि बाहेर अगदी टर्मिनलच्या बाहेर पडताच लोक तुमचं स्वागत करायला होते. तुम्हाला कुंकू लावून, अक्षतानं ओवाळून, एक छोटीशी माळ देऊन तुमचं स्वागत करत होते. त्यामुळे संपूर्ण वातावरण आणि खरंच जसं हे म्हणजे हा रस्ता मी दाखवायला सांगेन इकडे जर आपण बघितलं अगदी ठिकठिकाणी अशा पद्धतीचं हे जी सजावट आपल्याला दिसते आहे, सर्व दूर रस्ता अशाच पद्धतीनं चारी बाजूनी रस्ता अशा पद्धतीनं सजवलेला आहे अयोध्येपर्यंतचा. ही मंडळी जी चालत आपल्याला दिसतात आहेत ती सर्व मंडळी अशी सकाळपासून चालतात आहेत. रामभक्तांना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण असो वा नसो, लोक मात्र इथे येऊन थांबायला तयार आहे, दर्शनासाठी थांबली आहेत आणि रस्त्या रस्त्यावर नाचतात आहेत, गातात आहेत. खूप वेगळा अनुभव हा ठरला.
आणखी एक ह्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता आम्हाला हे जाणून घेण्याची उत्सुकता आहे की उद्या तुम्ही मंदिरात प्रवेश करणार आहात, तुम्ही त्या सौभाग्यशाली व्यक्तींपैकी एक आहात. तुम्हाला सूचना काय दिल्यात? पत्रिका तर हातात आहे, पुढच्या सूचना काय आहेत? तुम्ही कशा प्रवेश करणार?
बऱ्याच सूचना आहेत. खरं तर जे निमंत्रित आहेत त्यांना 11 वाजताच्या आधी आसन ग्रहण करायचंय, पण तरी बेसिकच सूचना अशी आहे की 9:30च्या आधीच तिथे पोहोचलेलं बरं. एखाद वेळेला पंतप्रधान सोडलेत आणि काही निवडक मंडळी सोडली तर त्यांना बरंच चालावं सुद्धा लागू शकतं. लॉकरची व्यवस्था केलेली आहे. अगदी निमंत्रितांना सुद्धा मोबाईल, लॅपटॉप असो, पर्स असो, अशा कुठल्याही गोष्टी एखाद वेळेला आतपर्यंत नेऊ देणार नाही असंही दिसतंय. जे आहे जेवणाची व्यवस्था असो, काही असो, ते सगळं स्थानावरच तिथं केलेलं आहे अशाही सूचना आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत येण्यासाठी एक विशेष पास बनवण्यात आलेला आहे आणि निमंत्रितांना स्पेसिफिक, त्यांना स्पेसिफिक असा बारकोड त्याच्यावर आहे आणि त्या पासाचं प्रिंट घेऊन येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तो पास नसेल तर नुसती ही आमंत्रण पत्रिका घेऊन तिथे आत जाता येणार नाहीये, कारण सुरक्षा व्यवस्था खूप कडक आहे आणि त्यामुळे एकही एक्स्ट्रा व्यक्ती तुमच्या बरोबर चालणार नाहीये.
जशी अयोध्या नगरी या फुलांनी आपलं स्वागत करते, प्रभू श्रीरामाच्या जय जयकारांना आपलं स्वागत करते, तशी इथली बोचरी थंडी पण आपलं स्वागत करते. तर या वातावरणाचा म्हणजे वातावरणाबद्दल तुम्ही काय म्हणाल?
खरंच थंडी खूप जास्त आहे आणि खास मुंबईहून आल्यानंतर तर ही थंडी प्रचंड वाटते. मात्र इकडे लोकांचा जो उत्साह आहे, तो थंडी असो काही असो, लोक फिरतात आहेत, गातात आहेत, नाचतात आहेत, भजनात रमलेले आहेत. प्रभू श्रीरामाची गाणी रस्त्या रस्त्यावर तुम्हाला ऐकू येतात आहे आणि त्यामुळे थंडी असो गरमी असो, वातावरण हे थंडी गरमीचं नाहीये, प्रभू श्रीरामाचं आहे, राममय आहे.
अगदी बरोबर आहे. या वातावरणात जरी थंडी असली तरी सुद्धा महाराष्ट्रातलं वातावरण तापलं, राजकारण तापलं असं आपण म्हणू या राम मंदिराच्या निमंत्रणावरनं. तर आता असं आहे की महाराष्ट्रातला एकही बडा नेता उद्या इथे नसेल, तर राम मंदिराभोवती राजकारण महाराष्ट्रातलं कसं रंग?
नक्कीच. आणि असं वाटतंय की उद्या इथे प्राणप्रतिष्ठा सोहळा होईल ज्ञानदा, पण राजकारण मात्र येणाऱ्या बरेच दिवस चालू राहील असं वाटतं आहे. कारण आपल्याला माहिती आहे उद्या मुख्यमंत्रीही नाहीये, त्यांना खरं तर आमंत्रण आहे पक्षाचे अध्यक्ष या नात्यानं. आपले दोन्ही उपमुख्यमंत्री नाहीये, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनीही सांगितलंय की ते हजारो लोक घेऊन येणार आहेत इथे. आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा निमंत्रण आहे, मात्र तेही येत नाहीये, तेही पुढे येतील, इतरही मंडळी पुढे येणार आहे. त्यामुळे या राजकारणामध्ये सर्वात पहिले तर कोणाला निमंत्रण मिळालं, मग कोण नाही जाणार मिळाल्यावरही, मग कोण दुसरीकडे जाऊन पूजा करणार आणि मग कोण नंतर येणार. त्यामुळे राम मंदिराच्या भोवतीचं हे जे राजकारण आहे खास महाराष्ट्राचं, ते नक्कीच उद्या इथे राजकीय नेते मंडळी नाहीये आणि त्यामुळेच महाराष्ट्रात ते उद्या पुढे सुरू राहणार असं दिसतं आहे.
2024च्या निवडणुका म्हणजे लोकसभेच्या अगदी जवळ आल्यात आणि भाजपवरती हा सातत्यानं एक आरोप होतो की ते राम मंदिराचा आसरा घेऊन 24 प्रमोट करतायत स्वतःच्या पक्षासाठी. तर हे राष्ट्रीय पातळीवरचं राजकारण आता या घडीला जेव्हा अयोध्येतलं भक्तिमय वातावरण आपण अनुभवतो, बघतो, तर हे राजकारण आणि ही भक्ती हे तुम्ही कसं गुंफता?
खरं बघितलं तर राजकारण नक्कीच आहे, कारण ज्या पद्धतीचा संघर्ष देशामध्ये झाला तो लक्षात घेतला तर राजकारणापासून आजच्या या सोहळ्याला सुद्धा आपल्याला दूर ठेवता येणार नाही. पण राजकारण आहे म्हणून भक्ती नाही हे म्हणणं मात्र चुकेल. नुसतंच राजकारण नाहीये, भक्ती नक्कीच आहे. पण जाहीर आहे अनेक नेत्यांनी ह्याला भाजपाचा सोहळा म्हणत स्वतःला दूर ठेवलं. आता खरं तर याचे पडसाद काय होतील हे आत्ता सांगता येणं कठीण आहे, कारण देश हा सध्या राममय झालेला आहे आणि भाजपाला ते यश मिळालेलं आहे की देशाला त्यांनी राममय केलेला आहे. त्यामुळे आता याचं यश स्वाभाविकरित्या भाजपाला मिळेल आणि इतर पक्ष हे कुठंतरी नाराजीनं का होईना दूर राहिले.
आमंत्रण मिळाल्यानंतर आले असते तर काही वेगळा फायदा झाला असता का, हे मात्र सांगता येत नाही. कळेल, खरं तर निवडणुका जवळ आहेत आणि त्यातूनच काय होईल ते कळेल.
तुम्ही जो उल्लेख केला तोच उल्लेख आहे की राजकारण रामभक्तांना ठाऊक नाही, त्यांना दिसतंय त्यांच्या रामललाचं मंदिर, त्यामुळे इथलं वातावरण रामभक्तांनी राममय होऊन गेलं आणि देशभरातलं सुद्धा. सध्या आम्ही दोघी जणी अयोध्या नगरीतनं तुमचा निरोप घेतो आणि इथेच थांबतो.
नक्कीच ज्ञानदा, त्यामुळे खरं तर हा ऐतिहासिक असा क्षण असणार आहे. अनेक वर्षांच्या कालखंडानंतर ही प्राणप्रतिष्ठा होती आणि अवघे काही तास यासाठी उरलेले आहेत. व्यापक स्वरूपाचा खरं तर हा राष्ट्रीय सण आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तूर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि साधलेल्या संवादाबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.